आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. शेवगा खाण्याचे अनेक फायदे आहेत, जसे की प्रतिकारशक्ती वाढवणे, रक्तदाब नियंत्रित ठेवणे, पचनक्रिया सुधारवणे आणि सांधेदुखी कमी करणे. त्याचबरोबर शेवग्यामध्ये vitamin C, vitamin A, calcium आणि लोह यांच्यासारखे पोषण तत्वे भरपूर प्रमाणात असतात. म्हणून शरीर निरोगी राहण्यासाठी शेवगा खाणे महत्त्वाचे आहे. शेवग्याचे झाड त्याच्या मुळापासून ते शेवग्यापर्यंत फायदेशीर आहे. आयुर्वेद तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार शेवग्याची पाने, साल, फुले, फळे आणि इतर अनेक अनेक भाग वेगवेगळ्या प्रकारे वापरले जातात. Protein, calcium, potassium, iron, magnesium, vitamin A, C आणि बी भरपूर प्रमाणात आहे. शेवगा आहे तरी किती गुणकारी? चला तर जाणून घेऊया. शेवग्याच्या शेंगा खाल्ल्यास शरीरातील रक्ताचे प्रमाण वाढते. तसेच शेंगेत लोहाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असते. शेवगा नियमितपणे सेवन केल्यामुळे शरीरातील कॅल्शियमचे प्रमाण वाढते आणि आपली हाडे मजबूत होण्यास मदत होते. शेवग्याची पानं ब्लड शुगर लेवल नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात. शेवग्याला आपल्या आहारामध्ये घेतल्याने मधुमेहापासून तुमचा बचाव होईल. शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याने शरीरातील थकवा कमी होतो. शेवग्याच्या शेंगांचे सेवन केल्यामुळे शरीरातील पचनक्रिया सुधारते. उन्हाळ्याचे शेवटचे पंधरा दिवस आणि पावसाळ्याचे पहिले पंधरा दिवस असा एक महिना जो काळ असतो त्याला ऋतुसंधी काळ असे म्हणतात. या कालावधीत आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. या काळात शेवग्याची भाजी खाल्ल्याने अनेक प्रकारचे लाभ आपल्याला मिळतात. तुम्हाला जर मूतखडा झाला असेल तर शेवगा त्यासाठी खूप उपयुक्त आहे. शेवग्यामुळे मूतखडा लघवीवाटे बाहेर पडतो. ज्या लोकांना डायबिटीज आहे त्या लोकांसाठी शेवगा खूप फायदेशीर आहे. त्यासाठी शे त्यासाठी रोजच्या आहारामध्ये एक शेवग्याच्या शेंगाचा वापर तर आपण नक्कीच करावा. तुमच्या घरात जर लहान बाळ असेल तर शेवग्याचा पाला स्वच्छ धुवून सुकवून घ्या. त्यानंतर त्याला कडक उन्हामध्ये सुकवून त्याची शेवगा पावडर तयार तयार करा. ही शेवगा पावडर तुम्ही तुमच्या बाळाला रोजच्या आहारामध्ये एक चमचा टाकू शकतात. नवजात बाळाची प्रतिकारशक्ती कमी असते. बाळाचे अनेक आजारांपासून संरक्षण करण्यासाठी शेवगा हा वरदानच आहे. त्यामुळे बाळाच्या आहारामध्ये शेवग्याच्या शेंगांचा समावेश नक्की असावा. शेवग्याची पाने आणि नारळाच्या पाण्याचे मिश्रण करून पिल्यामुळे जुलाब आणि कावीळ यांच्यापासून आपली सुटका होते. शेवग्याच्या शेंगेत रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी पोषणतत्वे भरपूर प्रमाणात आहे. शेवग्याची पानं, फुलं, फळं, बिया, साल आणि मूळ यांचा उपयोग विविध प्रकारच्या औषध निर्मितीसाठी केला जातो.
शेवग्याच्या पानांचा रस आणि मध खाल्ल्याने मोतीबिंदू असलेल्या लोकांसाठी खूप फायदेशीर आहे. गर्भवती महिलांनी शेवग्याचे सेवन केल्यास गर्भवती महिलेच्या पोटातील बाळाचे पोषण आणि वाढ चांगल्या प्रकारे होते. तसेच ग गर्भवती महिलेच्या रक्तवाढीसाठी शेवगा हा वरदानच आहे. त्यामुळे शेवग्याच्या शेंगांचा रोजच्या आहारात नक्कीच समावेश असावा. शेवग्याचे सेवन केल्यामुळे आपल्या शरीरातील ब्लड प्रेशर नियंत्रणात राहते. शेवगा अँटीबॅक्टेरियल असल्यामुळे गळा, त्वचा आणि छातीत होणाऱ्या संक्रमणांपासून आपला बचाव होतो. युरिन इन्फेक्शन ही महिलांमध्ये एक सामान्य प्रकारची समस्या झाली आहे. यावर मात करण्यासाठी शेवग्याच्या फुलांचा चहा करून पिल्यास नक्कीच आराम मिळतो. शेवगा हा पोटाच्या आजारांपासून बचाव करण्यासाठी शेवगा आणि नारळ पाण्याचे एकत्रित सेवन करून पिल्याने कावीळ लवकरच बरी होते. गर्भावस्थेदरम्यान एका स्त्रीने योग्य आहार घ्यायला पाहिजे, ज्याने आई व बाळ दोघांचे आरोग्य चांगले राहील. शेवग्याच्या शेंगा देखील त्यातून एक आहे. जी गर्भवती महिले महिला आहे तिने शेवगा खायला पाहिजे. कॅल्शियम, फॉस्फोरस, कॅरोटीन आणि व्हिटॅमिन सी असते, म्हणून शेवग्याचा ज्यूस गर्भवती स्त्रीला देण्याचा सल्ला दिला जातो. याने डिलिव्हरीमध्ये होणाऱ्या समस्येपासून आराम मिळतो. गर्भावस्थेदरम्यान होणाऱ्या उलट्या, चक्कर यांसारखे मॉर्निंग सिकनेस शेवग्यामुळे कमी होतात. शेवग्यामध्ये आयरन, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे हाडे मजबूत होतात. शेवग्यामध्ये दुधापेक्षा चार पट अधिक कॅल्शियम आणि दोन पट अधिक अधिक प्रथिने पोषणद्रव्ये असतात. शेवगा खाल्ल्याने प्रसवच्या वेळेस होणाऱ्या त्रासाला आराम मिळतो, त्यामुळे रक्ताची कमतरता होत नाही व प्रसूती झाल्यानंतर त्रास देखील कमी होतो. शेवग्याच्या कोवळ्या पानांची भाजी करून खाल्ल्याने पोट साफ होते, त्यामुळे जठराचा कर्करोग टाळण्यासाठी फायदा होतो. हाडे ठिसूळ होणे, वजन जास्त वाढणे, आळस, शारीरिक थक थकवा, मानसिक थकवा असणाऱ्यांनी शेवग्याची भाजी नक्की खावी. शेवग्याच्या शेंगांचे सेवन केल्यामुळे आपल्या डोळ्यांचे आरोग्य निरोगी राहते. शरीराच्या आतील व बाहेरील बाहेरील सुजेवर शेवगा अतिशय गुणकारी आहे. शेवग्याच्या सालीचा काढा करून पिल्यास यकृतात असलेले सुजे असलेले त्याचबरोबर सुजेवर देखील फायदा होतो. शेवग्याच्या शेंगाचे सेवन केल्यामुळे वजन नियंत्रणात राहते. शेवग्याच्या बियांचे चूर्ण नाकपुड्यात घातल्याने डोकेदुखी आणि डोक्याचा जडपणा नाहीसा होतो. शेवग्याची भाजी पोटात झालेले आजार नष्ट करण्यासाठी मदत करते. शेवग्याच्या पानांचा काढा करून पिल्यास उचकी आणि दम्यावर चांगला उपयोग होतो. शेवगा खाल्ल्याने सर्व प्रकारचे पचनक्रिया संबंधित आजार बरे होतात. शेवग्याच्या पानांचे चूर्ण कॅन्सर आणि हृदयरोग्यांसाठी उपयुक्त औषध आहे. शेवग्याच्या से सेवनामुळे ब्लड प्रेशर नियंत्रणात राहते. शेवग्याचा उपयोग पोटातील अल्सरच्या उपचारामध्ये केला जाऊ शकतो. यामुळे शरीरातील ऊर्जेचा स्तर वाढतो. कुपोषण पीडित लोकांच्या आहारामध्ये शेवग्याचा वापर करण्याचा सल्ला दिला जातो. एक ते तीन वर्षाच्या लहान मुलांना आणि गर्भवती महिलांसाठी शेवगा तर एक वरदानच मानले जाते. शेवग्यामध्ये व्हिटॅमिन ए ए असते, जे सौंदर्यवर्धक स्वरूपात काम करते. चेहऱ्यावर पिंपलची समस्या असेल तर शेवगा खूप उपयुक्त आहे. शेवग्याचे खू खूप फायदेशीर असल्यामुळे शेवग्याचे सूप पिल्यास शरीरातील रक्त शुद्ध होते. शेवग्याच्या पानांपासून तयार केलेले सूप अस्थमा आजारांसाठी औषध म्हणून काम करते. शेवग्याच्या पानांमध्ये व्हिटॅमिन बी हे तत्व विपुल प्रमाणात असते. त्यामुळे तोंड येणे या आजारात शेवग्याच्या पानांचे आहारातून सेवन के करणे लाभदायक आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.